आजच्या जनसुरक्षा विरोधी या भव्य राज्यव्यापी परिषदेमध्ये उपस्थित त्यांचं मार्गदर्शन झालेले असे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार साहेब, काँग्रेस पक्षाचे हर्षवर्धन सपकाळ साहेब, शिवसेना पक्षाचे ज्यांचं आताच भाषण झालं असे उद्धव ठाकरे साहेब, भाकपचे भालचंद्र कांगो साहेब, समाजवादी पक्षाचे अबू आझमी साहेब, सर्वच मान्यवर या ठिकाणी कष्टकरी संघटनेचे ब्रायन लोबो आणि उपस्थित या परिषदेसाठी असलेले सर्व बहिणींनो आणि भावांनो, खरं म्हणजे सकाळी दहा वाजल्यापासून मी डहाणूवरून निघालो तो इथे चार वाजता पोहोचलो, एवढी ट्रॅफिक आहे रस्त्यामध्ये, त्याच्यामुळे सर्वांची थोडीशी माफी मागतो. जनसुरक्षा विधेयक या पावसाळी अधिवेशनामध्ये मांडण्यात आलं आणि खरं म्हणजे सर्वच महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख त्या ठिकाणी होते. या जनसुरक्षा विधेयक मांडण्याच्या पूर्वी मी भेटलो होतो सपकाळ साहेब आणि मला असं सांगण्यात आलं की आपण या ठिकाणी आपल्याला जोरदार विरोध करावा लागेल, नाहीतर इतिहास आपल्याला नाव ठेवेल. त्यामुळे माझी थोडीशी हिंमत वाढली. परंतु मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी जेव्हा हे जनसुरक्षा विधेयक मांडलं आणि त्याच्यानंतर आपल्या महाविकास आघाडीतल्या पण नेत्यांची नावं घेतली गेली की आपण सर्व एकत्र बसलो होतो आणि हे आपण आणलेलं आहे, त्यावेळेस थोडासा मला धक्का बसला की आता करायचं आहे, आता मी एकटा आहे आणि तरी का होईना, परंतु त्या ठिकाणी आपल्याला खास करून सांगायचं की मला बोलू दिलं जात नव्हतं. खरं म्हणजे म्हणजे मी फार वेळा सांगितलं की मला बोलायचं आहे बोलायचं आहे. रोहितदादा वगैरे बोले, रोहितदादा बोलले, अजून आव्हाड साहेबही बोलले आणि मग आव्हाड साहेबांनी सांगितलं की निकोलेंना बोलू दिलं पाहिजे, खास करून तुम्ही डाव्यांच्या विरोधात हे आणलेलं आहे. तरीसुद्धा शेवटी खूप प्रयत्न केले. मुख्यमंत्री साहेब महोदय बसले होते, त्यांना पण मी सांगितलं की मला बोलू दिलं पाहिजे ह्या बिलावर, पण त्यांनी मला पाच मिनिटं दिली. त्या ठिकाणी मी या जनसुरक्षा विधेयकाला सभागृहामध्ये विरोध केला. तर खरं म्हणजे डाव्या चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता मी दोन हजार दोन पासून डाव्या चळवळीमध्ये काम करतो आणि माझ्यासमोर हेच उदाहरण आहे की जे काही आपण आपल्या पदरात पाडून घ्यायचे ते संघर्षाच्या जोरावर आपल्याला करून घेता येते, एवढाच माझा अभ्यास.
सत्तावत्ता तर फार लांबची गोष्ट आहे, परंतु संघर्ष लोकशाहीच्या माध्यमातून, शांततेच्या माध्यमातून आपण आंदोलन करून मोर्चा घेऊन आपण आपले हक्क मिळवू शकतो, हे गेल्या सतरा अठरा वर्षामध्ये केलं म्हणून मला तोच अनुभव आहे. परंतु एक आपल्या संविधानाने दिलेला अधिकार सुद्धा आज आपल्या हातातून काढून घ्यायला लावला आहे बिला-, बिलाच्या माध्यमातून. आणि खरं म्हणजे लोकशाहीवर हा फार मोठा हल्ला आहे. मी त्या ठिकाणी जो दोन हजार सोळा सतरामध्ये जो लॉंग मार्च शेतकऱ्यांचा निघाला नाशिकवरून त्याचा उल्लेख केला आणि हे खास करून त्याच्यामध्ये आवर्जून तुम्ही तो व्हिडिओ कदाचित पाहिला असेल, मी हा आवर्जून उल्लेख केलेला आहे की ज्यावेळेस आम्ही चालत आलो मुंबईच्या, जेव्हा मुंबईच्या शहरात आलो त्यावेळेस आम्हाला समजलं की उद्या बारावीच्या पोरांच्या परीक्षा आहेत आणि जर आपण उद्या दिवसभर चाललो तर ट्रॅफिक होईल आणि, अ, मुलं आपल्या जो पेपर आहे तो देऊ शकणार नाही, पेपर चुकतील आणि ते पोरांचं नुकसान होईल. आणि म्हणून दिवसभर चाललेला शेतकरी पुन्हा रात्रभर चालतो, एवढी जाण ठेवणारे आम्ही सर्व शेतकरी आहोत. आणि असं आंदोलन, असं आंदोलन जर ह्या जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून जर आपण बेकायदेशीर ठरवाल तर ते योग्य नाही. इथेच आता, अ, साहेबांनी, अ, सत्यशोधकचे जे साहेब त्यांनी आता उल्लेख केला, डमाळे साहेब त्यांनी उल्लेख केला की जेव्हा शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये तीन काळे कायदे जेव्हा दिल्लीच्या संसदेमध्ये आणले गेले आणि ते पासही झाले, मंजूरही झाले, परंतु शेत आम्हाला हा विश्वास आहे की संघर्ष जर केला तर ते कायदे आपण मागे घेऊ शकतो, हा शेतकऱ्यांनी दाखवून दिलेला आहे. जवळजवळ दीड वर्ष आपण संघर्ष केला, सातशे शेतकऱ्यांनी आपलं बलिदान दिलं, शहीद झाले, तरी सुद्धा ज्या संसदेमध्ये, अ, सुप्रियाताई इथे आहेत, ज्या संसदेमध्ये देशाच्या पंतप्रधानांनी जे कायदे त्या ठिकाणी मंजूर केले त्यांना त्याच ठिकाणी ते कायदे पुन्हा मागे घ्यावे लागले, हा इतिहास आहे. मग आता, अ, मुंबई विधानसभेमध्ये, Maharashtra च्या विधानसभेमध्ये हे जनसुरक्षा विधेयक एका सदस्याने विरोध केला, परंतु त्यांनी बहुमताने ते मंजूर केलं, तरी का होईना, पण आपण जर ठरवलं आणि ह्या शेतकऱ्यांनी दीड वर्ष संघर्ष केला, आपण जर तो संघर्ष केला तर ते जनसुरक्षा विधेयक ह्यांना मागे घ्यावं लागेल. रस्त्यावरची लढाई, न्यायालयीन लढाई, सभागृहातली लढाई, सर्व लढाई हे लढल्यानंतर आपण ते बिल मागे घ्यायला याच्या पुढे ते लावावंच लागेल, नाहीतर आता आमच्याकडे वाढवण बंदर आलेलं आहे सत्तर हजार कोटी. आतापासून फॉर्म भरायला सुरू केले, शेतकऱ्यांना जबरदस्ती जमिनीवर हाकलून लावायला लावलंय. मग अशा वेळेस आंदोलन करायचं, मग काय जनसुरक्षा विधेयकामध्ये आम्हाला शहरी नक्षलवाद ठरवणार का?
आदिवासी आम्ही म्हणतो की आम्ही ग्रामीण भागामध्ये खास करून काम करणारे आम्ही कार्यकर्ते. आदिवासी आम्ही म्हणतो की आम्ही जंगलचे राजे. काय जंगलचे राजे वगैरे नाही, जंगलातून आम्हाला उचकून लावा लावलंय. दोन हजार पाच सहाला वन अधिकार कायदा झाला आणि त्याच्यामध्ये की चार चार हेक्टर म्हणजे साधारणतः दहा एकरची जी वनपट्ट्यामध्ये आपलं जर आपल्या ताब्यामध्ये असेल तर त्याची मोजणी करून दिली पाहिजे. आता दहा एकर तर जाऊ द्या, पण चार गुंठे आम्हाला जागा दिल्यात आमच्या शेतकऱ्यांना. आता वनात मध्ये वनपट्ट्यावर जो शेती करणारा जो आहे शेतकरी, तो त्या चार गुंठ्यामध्ये घर बांधेल की त्याच्यामध्ये पीक पिकवेल, उत्पन्न काढेल, ही परिस्थिती आहे. म्हणून माझ्या तरी ह्या ठिकाणी असं मत आहे की आपण या ठिकाणी सर्व स्टेजवर बसलेले सर्व लढाऊ नेते आहेत, आपण असं ठरवलं पाहिजे की रस्त्यावरची जन आंदोलनच या जनसुरक्षा विधेयकाला मागे घेऊ शकतो, आपण आपण मागे घ्यायला घ्यायला भाग पाडू शकतो. एवढ्याच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.